बघा घाम. तुला?
मला नाही येत.
रील्स बनवले, बापरे. खूप दिवसातून आता तुम्हाला रील्स बघायला भेटणार बरं का.
हो.
छान छान रील्स बनवलेत आज आणि आवडल्यावर नक्की लाईक करा बरं का. तर इन्स्टावरती मी टाकेल, यूट्यूबवरती पण टाकणार आणि नक्की बघा. घाम घाम झाला आणि पोटातलं सगळं जेवलेलं हलायला लागलं, आता दुखायला लागलं पोट.
आणि माझा खूप दुखायला लागला.
हा, नाचू नाचू दुखायला लागलं.
नाही, नाश्ता केलाच नाही.
हे शेवटचं काय केलं? हा, त्याच्यामुळेच हलायला लागलं. डब्बे डब्बा हा हे तो बा ह्यो निळा पण वेदांना डब्बा लागतो ना. तर चला, आम्ही निघालो आता. बिर्याणी वगैरे घेतली
हो गया पैसा.
चला.
हे ओढणे नाही.
हा, ओढणी.
नाही तर मी लगेच हे घेत असते, कब्जा कब्जा असते.
म्हणजे ब्लॅक ओढणी इथंच राहिलेली.
ती आता माझी झाली. ती एक कोणतं एकच राहिली माझ्याकडे, आता मी ती एकच घेऊन जाते.
होय. चला अक्का, चला.
दीदीला झोप आली आता.
आमचे रील्स वगैरे काढूस तर पोरी झोपल्या. चला, प्रिशा झोपली ना? प्रिशा झोपली.
झोपत नाही ना दिवसभर.
हो, चला. कोण वेदांत झोपलाय? जाऊ का मग आम्ही? नक्की.
बाय.
वेदांत, चल. नाटक.
होते आजचे दिवस.
नाटक मॅन, चल पटकन. काल तिकडं जेवायला गेलो आणि चपात्या तशाच राहिल्या आणि मी जाताना घेऊन गेलते, पण मग कुणी खाल्ल्या नाही, त्यामुळं परत आणलं. तर म्हटलं सकाळी काय करावं याचं, तर म्हटलं आता थोडंसं फेकून तरी कशा द्याव्या, तर म्हटलं नाही, फेकून नाही देऊन चालणार, आपण ह्याचं भुगा बनवूया. तर इथं मी चार चपात्या होत्या, तर एवढ्या फेकून कशा द्यायच्या ना, तर त्याचं मी मिक्सरमधून बारीक केलं आणि त्यानंतर आपल्याला इथं त्याचा भुगा बनवायचा. तुम्ही पण बनवत असाल तर तुम्ही पण नक्की बनवत असाल भुगा. तर सेम प्रोसेस आहे, जे आपण ह्याची करतो प्रोसेस पोह्याची, तशीच सेम करायची. तर तर ते मी नंतर दाखवणारच आहे. आता सध्या मी ना भाजी बनवते आहे. तर सकाळी म्हणजे संध्याकाळी आम्हाला भरपूर लेट झालं, 12 वाजल्या आणि कुठे भाजी भेटणार ना, तर त्याच्यामुळे मग काय झालं की म्हटलं शेवची भाजी वगैरे बनवावी. तर खूप दिवस झाले शेवची भाजी बनवलेली, मग त्याच्यामुळं मग मी कांदा, टोमॅटो, जिरं ह्याची फोडणी वगैरे दिली कढीपत्त्याची आणि लाल मिरची पावडर टाकली. तर वेदांतला म्हटलं होतं की इथून दुकानातून शेव आण आणि त्याची आपण भाजी करूया छानपैकी. तर शेव वगैरे घेऊन आलेले आहे आणि मस्तपैकी ही शेव उकळत्या पाण्यामध्ये, उकळतं जे हे केलं होतं तर त्याच्यामध्ये टाकली आणि छान अशी शिजू दिली थोडीशी. छानपैकी शिजली, बघू शकता तुम्ही. तर आज रविवार असल्यामुळे ना सगळा भात सगळ्यांनी खाल्ला, मी शेवची भाजी खाल्लीच नाही. संध्याकाळी बघू म्हटलं शेवची भाजी. तर आता इथं पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी ते ऑब्झर्व झाले त्याच्यामध्ये. तर एका कढईमध्ये मी तेल टाकले आणि ते आपण जसं ह्याची प्रोसेस करतो पोह्याची, सेम तशीच प्रोसेस करायची. जिरं मोहरी टाकायची आणि ते तडतडल्यावर कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे तळून घेतलेले आहेत मी, तर ते शेंगदाणे पण याच्यामध्ये टाकायचे आहेत, ॲड करायचे मस्तपैकी. आणि छान छान जिरी मोहरीची फोडणी देऊन मग ते छानपैकी करायचं आहे. तर याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे काय वापरत नाही, मिरच्या वगैरे घालते. तर बघा पोह्यासारखंच एकदम छान असं झालेलं आहे आणि एकदम छान लागतात, एकदम मस्त. मी जेव्हा ही रेसिपी भैया आमच्या माझ्या माहेरी केली होती तेव्हा भैयासारखं म्हणायचं, मग आके भुगा बनव गं, चपात्यांचा भुगा बनव. त्याच्यामुळे ना चपात्या ज्या आहेत त्या शिल्लक वायाला पण जात नाही, फेकण्यात पण जात नाही आणि खाण्यात पण येतात, मस्तपैकी नाश्ता पण होतो त्याचा. तर याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत मी, मुलं खातील म्हणून थोड्याशाच मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हळद वगैरे टाकून त्याच्यामध्ये हा भुगा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर मीठ टाकायची जास्त गरज नाही, थोडंसं टाकू शकता. चपात्यामध्ये मीठ असल्यामुळं ते जास्त काय टाकायची गरज नाही, तर त्याच्यामध्ये होऊन जातं. तर पोह्यासारखं हलवून घ्यायचं व्यवस्थित मस्तपैकी, कोथिंबीर वरून टाकायची सर्व हे करताना आणि मस्तपैकी असा आपला भुगा जो आहे तो रेडी होतो. तर आता थोडा वेळ मी हे झाकून ठेवणार आहे, जोपर्यंत ते एक वाफ द्यायची थोडा वेळ पोह्यासारखी. तर ते झाल्यानंतर मग आपला भुगा जो आहे तो रेडी होईल. बघू शकता आपलं भुगा रेडी आहे आणि खूप टेस्टी झाला होता बरं का, खूप टेस्टी. आणि त्यानंतर आता हे भात जे आहे ते तिकडून आणलेला भात जो आहे, रुपाली बोलली आम्ही जास्त काही खात नाही, मी खात नाही आणि खाणारे कोण आहेत आई आणि भाऊजी, त्याच्यामुळे जास्त काही ठेवू नका. मग त्यांना पण ठेवला आणि आम्ही पण घेऊन आलो, एक डब्बाभर घेऊन आले. तर हा भात सगळ्यांनी पण सकाळी खाल्ला, कारण आमच्याकडं जेव्हा भात उरतो तेव्हा आम्ही सकाळी सगळे याचाच नाश्ता करतो. तर याचा मस्तपैकी नाश्ता वगैरे झालेला आमचा, गरम वगैरे केला आणि छानपैकी आज संडेला भरपूर काय काय होतं. भुगा केला होता, त्यानंतर ही बिर्याणी होती, त्यानंतर शेवची भाजी होती, चपाती वगैरे बनवलेले. तर सगळं असा नाश्ता मस्तपैकी संडेचा नाश्ता झालेला आहे. त्यानंतर आम्ही चाललेलो आहे प्रांजलचा डान्स बघायला.
आज काय आहे? आम्ही चाललोय प्रांजलचा डान्स बघायला, है ना? कोणाचा? दीदीचा. दीदीचा डान्स बघायला चाललो आम्ही.
चला मग तुम्ही पण या,
पुढे कोणतं तरी गाव आहे.
सगळ्यांनी या पटापट.
<laughs> मम्मा कुठे? डान्स बघायला गेली ना? कुठे गेली? हा, डान्स बघायला. तर चला, आज आहे प्रांजलचा डान्स आणि आम्ही आलोय स्कूलपाशी. सगळेजण आलेत. आता मागे आम्ही चाललोय पटापट पुढे, कारण सगळ्या जागा गेल्या असतील, झालं असतं म्हणून आता आम्ही चाललो है ना. चला.
आम्ही जाईपर्यंत रुपालीने खुर्च्या वगैरे पकडून ठेवलेल्या आणि प्रांजलला पुढे जाणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं ती गेली पुढे आणि आम्ही ना मागून गेलो. तिने जागा पकडून ठेवली आणि मग आम्ही पटपट जाग्यावर जाऊन बसलो.
आणि या सोहळ्यासाठी इथे जमलेल्या सर्व प्रेक्षकांना, सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रिशा, हाय कर.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी
द्याव जरा फोन.
आजचा शेवटचा दिवस जरी असला तरी शेवटपर्यंत आपण म्हणतो ना, मुलांचं किंवा पालकांचं
मी फोन लावते. इथं आले, फोन केला, मग दीदीला दिसली.
उत्साहामध्ये अगदी टीचभर सुद्धा कमी न होत आजचा कार्यक्रम आपला साजरा होणारा सुरुवात करतोय. सर्वप्रथम आपणासमोर या कार्यक्रमाची सुरुवात ही एका स्वागत.